बोथली येथे रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रकला दुसऱ्या ट्रकच्या चालकाने धडक दिली. यात दोन जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी ट्रक चालकावर वरठी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहाडी तालुक्यातील बोथली येथे महेशकुमार धुर्वे वय पन्नास वर्षे राहणार सिवनी हे आपल्या ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी पी एक्केचाळीस अठ्ठ्याण्णव या ट्रकमध्ये चालक आपल्या वाहकासोबत मध्य प्रदेशातील रेती घाटावरून रेती भरून तुमसर मोहाडी मार्गे यवतमाळ येथे जात असताना दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान मौजा बोथली येथे तुमसर भंडारा रोडवर ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी डी एकसष्ट एकाहत्तरच्या चालकाने आपल्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे चालवीत आणून त्यांच्या ट्रकला ड्रायव्हर साईडने धडक दिली. त्यामुळे त्यांच्या ट्रक पलटी झाल्याने चालक आणि वाहक दोघेही जखमी झाले. या प्रकरणी फिर्यादी महेशकुमार धुर्वे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन वरठी येथे दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार वाघमारे हे करीत आहेत.